रेल्वे भरती बोर्डाने दोन हजार पंचवीस साली तब्बल सहा हजार एकशे ऐंशी तंत्रज्ञ पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. पदाचे नाव तंत्रज्ञ ग्रेड वन Signal आणि तंत्रज्ञ ग्रेड थ्री. एकूण पदांची संख्या सहा हजार एकशे ऐंशी. ग्रेड वन सिग्नलसाठी एकशे ऐंशी पदं, ग्रेड तीनसाठी सहा हजार पदं. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर. शैक्षणिक पात्रता: ग्रेड वन सिग्नलसाठी B S C, B Tech, Diploma physics, electronics, संगणक, I टीमध्ये. ग्रेड थ्रीसाठी दहावी पास, I T I किंवा बारावी पी सी एम. पगार: ग्रेड वन सिग्नलसाठी एकोणतीस हजार प्रति महिना, ग्रेड तीनसाठी एकोणवीस हजार नऊशे प्रति महिना. वयोमर्यादा: किमान वय अठरा वर्षे, कमाल वय ग्रेड तीनसाठी तीस वर्षे, ग्रेड वनसाठी तेहतीस वर्षे. आरक्षणानुसार वयोमर्यादेत सूट. एस सी एस टीसाठी पाच वर्षे, ओ बी सीसाठी तीन वर्षे. अर्ज कसा करायचा? अर्जाची पद्धत फक्त ऑनलाईन. अर्ज सुरू होण्याची तारीख अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. अर्जाची अंतिम तारीख अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. अधिकृत website H T T P S R R B Mumbai dot government dot in. भरती प्रक्रिया: कम्प्युटर बेस्ड टेस्ट, कागदपत्र पडताळणी, मेडिकल चाचणी. अर्ज शुल्क: सर्वसामान्य O B C, E W एससाठी पाचशे रुपये, S C, S T, P H महिलांसाठी अडीचशे रुपये. रिझर्व्ह उमेदवारांना परतावा मिळण्याचीही सोय. ही आहे रेल्वे तंत्रज्ञ भरती दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती. जर तुम्ही पात्र असाल तर ही सुवर्ण संधी वाया जाऊ देऊ नका. अर्जाची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, त्यामुळे आजच तयारीला लागा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा. बोल बिंदासला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. रेल्वे भरतीसाठी शुभेच्छा.